जारी करण्यात आलंय. तर दुसरी बातमी आहे सगळ्या पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी ज्यांची दहावी झाली आहे, कारण की दहावीच्या निकालानंतर आता प्रवेशाचा शिवधनुष्य पेलावं लागणार आहे. तर तिसरी आणि महत्त्वाची बातमी आहे सगळ्यांचीच चिंता वाढवणारी, कारण कोरोना आता परतला आहे. हाँगकाँग आणि सिंगापूरमध्ये कोरोनाच्या रुग्णांनी लक्षणीय वाढ झाली आहे. तर दुसरीकडे मुंबईत सुद्धा KEM रुग्णालयामध्ये 2 संशयित कोरोना बाधित रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. Operation Sindoor बाबत सैन्याकडून आता एक नवीन व्हिडिओ जारी करण्यात आलाय. याचना नहीं अब रण होगा म्हणत भारतीय सैन्यदलानं पाकिस्तानला थेट इशारा दिलेला आहे. ऑपरेशन सिंदूरच्या पराक्रमाची यशोगाथा या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. या व्हिडिओमध्ये यशोगाथाच मांडण्यात आली. पाकिस्तानचे नापाक हल्ले कसे परतवून लावले हे या व्हिडिओमधून दिसतंय. याचना नहीं अब रण होगा म्हणत नौदलानं एक व्हिडिओ जारी केलाय.
सुनाता हूँ, याचना नहीं अब रण होगा, जीवन जय कि मरण होगा. जब नाश मनुज पर छाता है, पहले विवेक मर जाता है. हित वचन नहीं तूने माना, मैत्री का मूल्य न पहचाना, तो ले मैं भी अब जाता हूँ, अंतिम संकल्प सुनाता हूँ.
Operation Sindoor नंतर पाकिस्तानच्या निशाणावर अमृतसरमधलं सुवर्ण मंदिर होतं अशी माहिती आता भारतीय लष्करानं दिली आहे. पाकिस्तानकडून सुवर्ण मंदिरावर ड्रोन हल्ला करण्यात आला होता. पाककडून मिसाईल देखील डागण्यात आले होते. सुवर्ण मंदिरावर पाकिस्तानचा डोळा होता असं दिसतंय, याची माहिती भारतीय लष्करानं दिली आहे. मात्र भारतीय लष्कर एअर डिफेन्सनं त्याचा हल्ला परतवून लावल्याचंही आर्मीने सांगितलंय.
पाक किसी भी उचित और वैध टारगेट के ना होने के कारण भारतीय सैन्य ठिकानों को और सिविल इलाकों को, खास तौर पे धार्मिक स्थलों को निशाना बनाएगा. इसमें अमृतसर में स्थित गोल्डन टेम्पल सबसे अहम था. हमें अतिरिक्त जानकारी ये भी मिली कि गोल्डन टेम्पल के ऊपर वो भारी तादाद में ड्रोन और मिसाइल से हमला करेगा. भारतीय सेना के आर्मी एयर डिफेंस के सतर्क और सशक्त योद्धाओं ने पाकिस्तान के नापाक इरादों को पूरी तरीके से ध्वस्त करते हुए ड्रोन और मिसाइल हमले को पूरी तरह से विफल कर दिया.
भारताशी पंगा घेणं पाकिस्तानला चांगलंच महागात पडलंय, कारण IMF म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानवर काही अटी घातलेल्या आहेत. पाकिस्तानच्या मदतीसाठी 11 नवीन अटी IMFनं लावलेल्या आहेत. मदत कार्यक्रमाच्या अंतर्गत या निधीचा पुढचा हप्ता जारी करण्यासाठी पाकिस्तानवर या अटी आहेत. या अटींची पूर्तता करणं पाकिस्तानला बंधनकारक असणार आहे. भारतासोबतच्या तणावामुळं, भारताविरुद्धच्या तणावामुळं मदत योजनेची आर्थिक आणि सुरक्षणासंदर्भात सगळी उद्दिष्ट पूर्ण होण्याच्या मार्गातले धोके वाढू शकतात असं IMFनं म्हटलंय आणि त्यानंतर त्यांनी 11 अटी घातलेल्या आहेत. दरम्यान IMFनं पाकिस्तानवर कोणत्या अटी घातल्या आहेत आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 17,600 अब्ज रुपयांच्या नवीन अर्थसंकल्पाला संसदेची मंजुरी आवश्यक असणार आहे. दुसरी अट आहे सरकारचा पुढच्या वर्षाचा कारभार कसा चालणार आहे याचा अहवाल काढायला सांगितलेला आहे. बजेटमध्ये वीज महाग करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. शेतकऱ्यांवर इन्कम टॅक्स लावणं, गॅस वापरावर कर वाढवायची सूचना केलेली आहे. 3 वर्षांपासून अधिक वापरलेल्या गाड्यांसाठी आयात कमी करणार आहेत. पाकिस्तान आधीच आर्थिक मंदीमध्ये आहे आणि त्यात त्याला अजून टॅक्स भरावा लागणार आहे. जाऊया पुढच्या बातमीकडे. भारताला धमकी देणं आता बांगलादेशला सुद्धा चांगलं महागात पडलंय, कारण भारतानं थेट बांगलादेशची नाकेबंदी केली आहे. पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट या संदर्भातला.
बांगलादेशची धमकी, भारताचा ट्रेड स्ट्राईक, चिकन नेकवर डाव, भारताचा घाव. भारतानं केली बांगलादेशची नाकेबंदी. भारतानं पाकिस्तानला मदत करणाऱ्या देशांनंतर आता आपला मोर्चा बांगलादेशकडे वळवलाय. भारतानं तुर्की, अझरबैजान नंतर आता बांगलादेशवर ट्रेड स्ट्राईक केलाय. बांगलादेशातून बंदरामार्गे येणाऱ्या वस्तूंवर भारतानं निर्बंध घातलेत, तर भूमार्गानं होणारा व्यापारही रोखण्यात आलाय. तयार कपडे, प्रक्रिया केलेले खाद्यपदार्थ, बेक वस्तू, PVC, डाय यावर निर्बंध घालण्यात आलेत. चांगरबांधा आणि फुलबाडी सीमा चौक्या बंद करण्यात आल्या आहेत. JNPT आणि कोलकाता बंदरातूनच आयातीचा मार्ग मोकळा करण्यात आलाय. तिसऱ्या देशात माल पाठवण्यासाठीची ट्रान्सशिपमेंट सुविधा बंद करण्यात आली आहे. मासे, LPG, खाद्यतेल आणि क्रश स्टोनवर निर्बंध नाहीत. नेपाळ आणि भूतानला जाणाऱ्या मालावर निर्बंध नाहीत. बांगलादेशमध्ये झालेल्या तख्तापालटानंतर मोहम्मद युनुस काळजीवाहू पंतप्रधान बनले. मात्र त्यानंतर त्यांनी सातत्यानं भारत विरोधी भूमिका घेतल्याचं समोर आलंय. त्यातच आता पाणी डोक्यावरून जाण्यास सुरुवात झाली आहे. त्याला कारण ठरलंय बांगलादेशचे काळजीवाहू पंतप्रधान मोहम्मद युनुस यांनी थेट चीनमध्ये जाऊन भारताविरोधात केलेलं वक्तव्य.
मात्र मोहम्मद युनुस नेमकं काय म्हणाले होते पाहूयात. 26 मार्च, भारताचे ईशान्येकडील राज्य लँडलॉक्ड आहेत. या राज्यांना समुद्रामार्गे जाण्यासाठी बांगलादेश हाच पर्याय आहे. चिकन नेक म्हणजे सिलिगुडी कॉरिडॉरवर अप्रत्यक्ष भाष्य केलंय. तीस्ता नदी व्यवस्थापन प्रकल्पात चीनच्या सहभागाचं आवाहन केलंय. बांगलादेशच्या स्वातंत्र्यापासून भारत आणि बांगलादेशमधील संबंध मैत्रीपूर्ण राहिलेत. मात्र आता मोहम्मद युनुस चीनकडे झुकल्याचं चित्र आहे. इतकंच नाही तर त्यांनी भारताच्या कुरापती काढण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे भारताच्या दणक्यानंतर आता तरी बांगलादेशचं डोकं ठिकाणावर येणार की युनुस यांच्या कुरापती सुरूच राहणार याकडे लक्ष लागलंय. मात्र आता युनुस यांनी पुन्हा कुरापत काढल्यास भारत त्यांचं नाक दाबू शकतो हे लक्षात ठेवावं. Bureau report, Saam TV news.
Internet सगळेजण वापरतात, पण तुम्ही जर गुगल क्रोम वापरताय तर तुम्ही सावधान व्हायला हवे, कारण तुमचा कम्प्युटर आता हॅक होऊ शकतोय. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. इंडियन कम्प्युटर्स इमर्जन्सी रिस्पॉन्स टीमनं गुगल क्रोम वापरणाऱ्यांसाठी एक इशारा जारी केला आहे. क्रोममध्ये काही त्रुटी आढळल्या आहेत, ज्याचा फायदा घेऊन स्कॅमर तुमचा कम्प्युटर हॅक करू शकतायत. ही चेतावणी 16 मेला दिली आहे, 16 मेला जारी करण्यात आली आहे. विंडोज आणि मॅकवरच्या व्हर्जनवर सुद्धा ही बाब लागू आहे. बातमी पावसाची आहे, अवकाळी संदर्भातली आहे. आज पुण्यासह कोल्हापूर, साताऱ्याला ऑरेंज अलर्ट आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडणार आहे शक्यता वर्तवली आहे. नाशिक, जळगाव, नगरमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आहे. तर मुंबईसह ठाणे, पालघरला सुद्धा पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. राज्यात कुठे कोणता अलर्ट देण्यात आलाय आपण पाहूया. पुण्यामध्ये, कोल्हापूरमध्ये, सातारामध्ये, नाशिक, अहिल्यानगर या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे. तर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे या ठिकाणी येलो अलर्ट आहे. सांगली, सोलापूर, संभाजीनगर, जालना, परभणी या ठिकाणी येलो अलर्ट आहे. बीड, लातूर, धाराशिव, अकोला, बुलढाण्यात सुद्धा येलो अलर्ट दिलेला आहे. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या ठिकाणी येलो अलर्ट आहे. वर्धा, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा येलो अलर्ट आहे. बातमी वर्ध्यातून आहे. कारंजा तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस बरसला आहे आणि त्यामुळे आता ब्राह्मणवाडा, खैरवाडा या गावामध्ये अनेक रहिवाशांच्या घरावरचे, जनावरांच्या गोठ्यावरचे पत्रे उडाले आहेत. अनेक रहिवासी बेघर झाले आहेत. घरात पाऊस ठिबकतोय. यामध्ये एक 5 वर्षीय मुलगी गंभीर जखमी झाली आहे. तर अनेक पिकांचं नुकसान झालंय. शेतकऱ्याची वाताहत झाली आहे. पावसामुळे शेतकऱ्याचं घर आणि शेत शिवार सगळंच उद्ध्वस्त झालंय.
पूर्ण ओले झाले आमच्या.
मलाच तर आता या मे मध्ये 2 वर्ष होते.
नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक भागात अवकाळी पावसानं चांगलाच धुमाकूळ घातलाय. मनमाड आणि आसपासच्या परिसरामध्ये विजा पडतायत, विजांचा कडकडाट होतोय, जोरदार पाऊस होतोय, त्यामुळे पांझण नदी आता जोरात वाहू लागली आहे. येवला तालुक्यामध्ये जळगाव, नेऊर परिसरात सुद्धा मुसळधार पाऊस कोसळतोय. शेतात पाणी साचलंय आणि अत्यंत जोरात हे पाणी वाहत आहे. हे थेट शेतामधल्या विहिरीच्या कचऱ्याला लागलेलं आहे. पाऊस मोठा झालाय, अवकाळी पाऊसच मोठा झालाय, त्यामुळे विहिरींना पाणी उतरण्यास मदत होणार आहे. त्यानंतर मुंबईसाठी महत्त्वाची बातमी आहे, कारण मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 7 धरणांमध्ये केवळ 18% पाणी शिल्लक राहिलेलं आहे. मे अर्धा आला आणि पाणी केवळ 18% आहे, तरी सुद्धा सध्या तरी मुंबईकरांवर पाणी कपातीचं संकट नाही घातलंय, कारण बीएमसीनं जुलैपर्यंत पाणी पुरेल असं नियोजन केलेलं आहे. पाऊस लांबला तर मात्र महापालिका पाणी कपातीचा निर्णय घेऊ शकते, मात्र पाऊस तोंडाशी आला आहे, पाऊस कोसळेल आणि धरणं पुन्हा भरतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. दुसरीकडे नाशिकच्या चांदवड तालुक्यामध्ये विजांचा कडकडाट झालाय, जोरात पाऊस झालाय, त्यामुळे वडगाव पंगू गावातल्या 2000 कोंबड्यांचा मृत्यू झाला आहे. लवकरात लवकर पंचनामे करावे अशी मागणी इथले स्थानिक करतायत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी ही मागणी केली आहे, पंचनामे करावे आणि मदत करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. बातमी राजकीय वर्तुळातून आहे, कारण अजित पवारांचा आज परळी दौरा आहे आणि या परळी दौऱ्यामध्ये धनंजय मुंडे ऍक्टिव्ह झालेले आहेत. आपण पाहू शकतोय अजित पवार तिथले पालकमंत्री आहेत, धनंजय मुंडेंना डावलून झालेले आहेत, मात्र या दौऱ्यामध्ये आता मुंडे ऍक्टिव्ह झाले आहेत. अजितदादांच्या स्वागताला धनंजय मुंडेंनी उपस्थिती लावली आहे. वैजनाथच्या दर्शनापूर्वीच अजितदादा आणि मुंडे यांच्यामध्ये चर्चा झाली, नेमकी कोणत्या विषयावर झाली हे अजून समोर आलेलं नाहीये, मात्र अजितदादा परळीत जात आहेत आणि धनंजय मुंडे ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. कार्यक्रमाआधी त्यांची चर्चा झाली आहे, दर्शन घेण्यापूर्वीच पंकजा मुंडेंना भेटण्यापूर्वी त्यांची चर्चा झाल्याचं पाहायला मिळतंय. अजितदादा, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांची एकत्रित भेट आज परळीमध्ये होते. धनंजय मुंडे गेले अनेक दिवस परळीत जात नव्हते, बीडमध्ये जात नव्हते, मात्र आता यावेळी या अजितदादांच्या भेटीवेळी ते ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय.
श्रीमन्महामंगलमूर्ति नमः. श्री विष्णु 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 रसखंडे जाम्बुदीपे कारणे श्रीमती
अवतारे रामक्षेत्रे रामास्मिन् वर्तमाने विश्ववसूनां संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्मऋतौ मासोत्तममासे महामंगलमासे वैशाखमासे शुभे कृष्णपक्षे तिथौ वा अवासरां वा शुभदिवस नक्षत्रं च शुभयोगे शुभकरणे एवं ब्राह्मणं विशिष्टायां शुभपुण्यतिथौ
हे मंत्राचं उच्चारण करा. आपल्या आपल्या नावाचं, पत्नीचं, मुलांचं, सर्वांचं, परिवाराचं नावाचं उच्चारण करा.
सहकुटुंब सपरिवारितः शर्मा अहं.
म्हणायचं म्हणायचं मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त वेदयुक्त सहकुटुंब सहपरिवार प्रीत्यर्थ वैद्यनाथ ज्योतिर्लिंग देवता प्रीत्यर्थ सकल कुटुंबस्य आरोग्य प्रीत्यर्थ तथा.
याचवेळी अजितदादांनी एक मोठं विधान केलंय. अजित पवारांनी कंत्राटदाराला आता खडे बोल सुनावले आहेत, कारण वैजनाथ मंदिराच्या पायऱ्यांच्या दर्जावरून सुनावलंय. वैजनाथ मंदिर हे अत्यंत महत्त्वाचं मंदिर आहे आणि त्याच्या पायऱ्या नीट नाहीयेत असं म्हटलं गेलंय. या पायऱ्यांचं काम अजूनही सुरू आहे आणि त्यावरून अजितदादांनी
आता इथं हे सुरुवातीला काय झालं, सगळे जुने दगड नवीन मॅच जमणार नाही. सगळ्याला सगळा नवीन दगड लावा, सगळ्या पायऱ्या नवीन नवीन जुन्या दगड ठेवायचा, पण तरी देखील तुझी बाजू अजिबात अजिबात नाही. नाही नाही,
सिमेंट भरल्यावर ह्या दगडाची मजाच गेली.
अजित पवार आता परळी दौऱ्यामध्ये पालकमंत्री पदावरून पाहणी करतायत असं लक्षात येतंय. अजित पवार सुद्धा ऍक्टिव्ह झालेले आहेत.
जुने दगड नवीन मॅच जमणार नाही सगळ्याला.
पुढे घेऊया वेगवान बातम्यांचा आढावा. पावसाच्या बातम्या आहेत. पुण्यामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. मागच्या 18 दिवसात 183% पाऊस झालाय. त्यामुळे 2 महिने उकाड्याने त्रस्त झालेले नागरिक आता काहीशे दिलासा मिळाला आहे. पुढचे 2 दिवस मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तर हिंगोली जिल्ह्यात अवकाळी पावसाचा कहर पाहायला मिळाला आहे. वीज कोसळल्यानं शेतकरी महिलेचा मृत्यू झालाय. अनेक भागात वीज वितरण विभागाचे पोल तारांसह जमिनीवर कोसळले आहेत. त्यामुळे वीज वितरण विभागाचे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. विद्युत पुरवठा सुद्धा विस्कळीत झालाय.
अमरावतीत मेळघाटला चक्रीवादळ आणि अवकाळी पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. अनेक घराचे छप्पर उडाले आहे, आदिवासी बेघर झालेत. वादळी वाऱ्यानं मोठं नुकसान झालंय. या भागात जिल्हा परिषदेच्या शाळेचंही छप्पर उडाले. वादळी वाऱ्यामुळं अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत असंच पाहायला मिळतंय. नैऋत्य मान्सून वाऱ्यानं संपूर्ण अंदमान व्यापलंय. मौसमी वारे अरबी समुद्रावरून बंगालच्या उपसागरात दाखल झालेत. हवामान विभागानुसार मान्सून 1 जूनला केरळमध्ये दाखल होणार आहे. 5 जूनला सुमारास पाऊस गोवा आणि तळ कोकणामध्ये एंट्री घेईल, तर 10 जूनपर्यंत मान्सून संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. आज पुण्यासह कोल्हापूर, साताऱ्याला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक, जळगाव, नगरमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघरला सुद्धा पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांच्या 2 साथीदारांना अटक केली आहे. या दरम्यान मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि दारुगोळा जप्त केला आहे, तर अनेक इलेक्ट्रॉनिक उपकरणं सुद्धा जप्त केली आहेत. जगभरात पाकिस्तानची पोलखोल करणाऱ्या संसदीय स्थायी समितीला विक्रम मिस्री यांनी माहिती दिली आहे. ऑपरेशन सिंदूरबाबत कुठल्याही देशांसमोर बाजू कशी मांडावी याची चर्चा होते. यामध्ये 51 खासदार, 8 राजदूत यांचा समावेश आहे. काँग्रेस खासदार शशी थरूर अमेरिकेतल्या शिष्टमंडळाचं नेतृत्व करणार आहेत. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आजपासून 3 देशांच्या परदेश दौऱ्यावर आहेत. नेदरलँड आणि जर्मनी, डेन्मार्क या 3 देशांच्या 6 दिवसांच्या दौऱ्यावर ते असणार आहेत. पाकिस्तानकडून दहशतवाद्याला कसं पाठबळ दिलं जातं हे ते सांगणार आहेत.